नमस्कार लातूरकर, मी मारुती केंद्रे तुमच्यासाठी परत एकदा खूपच सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. ही प्रॉपर्टी आहे लातूरमध्ये सिटीमधली खूप सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. ही साईट मध्ये आज तुम्ही घर करू शकतात. याच ठिकाणी खूप सुंदर अशी साईट आहे. तुम्ही पाहू शकतात सर्व सुयुक्त प्लॉटिंग म्हणलं तर ही आहे. तुम्ही प्लॉट लवकरात लवकर येऊन बुक करा. बाकीची उर्वरित माहिती मी पुढे दिलेली आहे. लातूरकर सर्व शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. धन्यवाद. हा जो गेट आहे की आउट आणि इनचा आहे. तर मध्ये पाहू शकतात सुंदर अशी झाडाची वृक्ष लावून दिली आहे. मध्ये रोडच्या मध्ये डिवायडर दिलेला आहे. हा रोड आहे पन्नास फुटाचा डांबरीकरण केलेला आणि आतमध्ये पाहू शकतात की ही वस्ती आहे. ही कंपाऊंड दिसत असलेल्या कंपाऊंडच्या बाजूला नवीन वस्ती. आपल्या साईट मध्ये पण रो हाऊस व बंगलोचे काम चालू आहे. ही प्रॉपर्टी खूप सुंदर आहे. या प्रॉपर्टीमध्ये सर्व सोयीयुक्त सातपाणी येणे केलेलं आहे. या साईड मध्ये तुम्ही पाहू शकतात हा रोड आहे जाण्याचा व येण्याचा. आपल्या या साईड मध्ये तीस वर्षाचा सर्च रिपोर्ट सह प्रॉपर्टीची डॉक्युमेंट आहेत. तरी आपल्या या प्रॉपर्टीमध्ये कसल्याही डॉक्युमेंटची प्रॉब्लेम नाही. क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. या साईट मध्ये तुम्हाला पन्नास फुटाचे रोड एंट्रीचे दिसेल व या साईट मध्ये मेन रोड फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर ही साईट आहे. साईट मध्ये खूप सुंदर अशी वृक्ष लागवड केलेली आहे व त्यासाठी प्लॉटला सेपरेट पाण्याची सुविधाही दिलेली आहे. या साईडला चारही बाजूने कंपाऊंडचेही मोठे गेट सुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला कसलीही अडचण नाही. वन गेट कॉलनी आहे. सिक्युरिटीच्या पर्पजनं हा विचार केलेला आहे. या साईडवर तुम्ही पाहू शकता की दोन डीपी चे लाईट आहेत. खूप मोठे ड्रेनेजचे काम यामध्ये झालेले आहे. तर यामध्ये पाहू शकता खूप मोठे असे ड्रेनेजचेही काम आहे. आतमध्ये जात असताना तुम्ही पाहू शकतात की सेंटर लाईनची जी लाईन आहे लाईटची ती अंडरग्राउंड लाईट आहे आणि खूप सुंदर दिसते. नाही हा रात्रीचा तुम्ही पाहू शकता व्ह्यू कसा आहे. खूप सुंदर असा रात्रीचा व्ह्यू आहे. इथं आज रोजी घर करायला काहीही अडचण नाही. आपली जी साईट आहे हे मध्यवर्ती ठिकाण आहे. ही चारही बाजूनी वस्ती आहे. तुम्ही पाहू शकतात जे लाईट दिसत आहेत समोर हे वस्तीचे ठिकाण आहे. तर हा रोड एवढा सुंदर दिलेला आहे जेणेकरून हायवेच आहे. त्यामध्ये एवढे सुंदर असे प्लॉट दिलेले आहेत. या सर्व प्लॉटची दिशा ही पूर्व आणि पश्चिम आहे आणि या हे असल्यामुळे घर बांधण्यासाठी आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण नाही. तर यामध्ये पाहू शकतात की आपल्या या प्लॉटला झाडाच्या बाजूला कशा प्रकारे कंपाऊंड केलेला आहे, जेणेकरून भविष्यात हा झाड छान प्रकारे वाढेल व आपल्या झा घराच्या समोर एक शोभा बनेल. तर यामध्ये पाहू शकतात प्रत्येक प्लॉटच्या समोर झाड दिलेलंच आहे आणि या साईडला प्रत्येक प्लॉटच्या समोर आपल्याला स्वतंत्र पाण्याचं नळही आहे, जे की ग्रामपंचायतच्या नळाशी जोड आहे. भविष्यात कुठल्याही प्रकारची आपल्याला पाण्याची गरज भासणार नाही याची काळजी घेतलेली आहे. लातूरमध्ये खूप सुंदर अशी साईड आहे.